नमस्कार. कधी विचार केलाय की काही सेल्स पिच इतके जबरदस्त का असतात? आज आपण अशाच एका B to B marketing स्क्रिप्टची अक्षरशः चिरफाड करणार आहोत. म्हणजे आपण हे पाहणार आहोत की एक कंपनी किती हुशारीने आपली गोष्ट सांगते आणि ग्राहकांचं मन जिंकते. चला तर मग या पिचच्या मागे दडलेलं रहस्य उलगडूया. बघा, सुरुवात कशी होते. पहिलाच डाव आणि तोही थेट वर्मावर बोट ठेवणारा. तुमच्या व्यवसायाची वाढ खुंटली आहे का? हा काही साधा प्रश्न नाहीये, हा एक हुक आहे. तो थेट समोरच्या व्यक्तीच्या मनातल्या सगळ्यात मोठ्या भीतीला हात घालतो. कारण कोणत्याही उद्योजकासाठी वाढ थांबणं हे एका दुःस्वप्नासारखं असतं आणि ही स्क्रिप्ट बरोबर त्याच दुखऱ्या नसेवर बोट ठेवते. आणि बघा, प्रत्येक चांगल्या कथेला लागतो एक विलन, एक खलनायक. आणि इथे तो खलनायक कोण आहे? तर सर्वसामान्य E R P solutions. किती हुशारीने या स्क्रिप्टने एका सॉफ्टवेअरला ग्राहकाच्या प्रगतीतला अडथळा म्हणून उभं केलंय. आता ही फक्त एक विक्रीची बोलणी नाही राहिली, ही एका समस्येविरुद्धची लढाई बनली आहे आणि नकळतपणे समोरचा माणूस या लढाईत सामील होतो. तर शत्रू ठरला, समस्या मांडून झाली. आता गरज आहे एका हिरोची, एका नायकाची. आता इथून ही स्क्रिप्ट उत्तराच्या पहिल्या टप्प्याकडे वळते. पण हे उत्तर काही साधंसुधं नाहीये, ते आहे एक मोठं स्ट्रॅटेजिक तत्वज्ञान. पाहूया तरी हा नायक कसा समोर येतो. इथे एक गोष्ट नोटीस करा, ते स्वतःला विक्रेते अजिबात म्हणून घेत नाहीत. शब्द काय वापरलाय? मल्टी प्लॅटफॉर्म कन्सल्टन्सी. ह्या एका शब्दामुळे ते एका वेगळ्याच उंचीवर जाऊन बसतात. याचा अर्थ एकदम सरळ आहे, आम्ही तुम्हाला काहीतरी विकायला नाही आलोय, आम्ही तुमचे डॉक्टर आहोत जे तुमच्या आजारावर अगदी योग्य तेच औषध देतील. हा जो निष्पक्षपातीपणाचा भाव आहे ना, तोच विश्वासाचा पाया रचतो. आणि मग येते ही स्लाइड. हे आहे पॉवर प्ले, म्हणजे ताकदीचं प्रदर्शन. एस ए पी पासून टॅलीपर्यंत ही फक्त नावं नाहीत, ही एक प्रकारची गॅरंटी आहे. मेसेज एकदम क्लिअर आहे, तुमचा बिझनेस कितीही मोठा असो किंवा छोटा, आमच्याकडे तुमच्यासाठी सोल्युशन आहेच. हे फक्त त्यांची तज्ज्ञता नाही दाखवत, तर समोरच्याला आश्वस्त करतं की तो अगदी सुरक्षित हातात आहे. आता हा शब्द बघा, ब्लूप्रिंट. किती साधा आहे, पण किती जास्त पॉवरफुल आहे हा शब्द. सेवा किंवा पॅकेज असं न म्हणता ब्लूप्रिंट म्हटल्यामुळे ना सगळं चित्रच बदलून जातं. या एका शब्दामुळे अनिश्चिततेची जागा एकदम पक्क प्लॅनिंग घेतं. समोरच्याला असं वाटतं की तो काहीतरी विकत नाही घेते, तर एका यशस्वी भविष्याच्या नकाशात गुंतवणूक करत आहे. हा शब्द असुरक्षितता कमी करतो आणि विश्वास वाढवतो. ओके, आता ही गोष्ट एका इंटरेस्टिंग वळणावर येते. आतापर्यंत त्यांनी एक मोठं विस्तृत जाळं टाकलं होतं, बरोबर? आता ते हळूहळू ते जाळं ओढून ग्राहकाला एका विशिष्ट पॉइंटकडे घेऊन येत आहेत. यालाच मार्केटिंगच्या भाषेत फनेलिंग म्हणतात, म्हणजे सामान्य उपायांकडून खास उपायाकडे. हा एक प्रवास आहे.
आणि मग ते काढतात आपलं तुरुपचं पान, T I F, Tally Enterprise Framework. हे नाव ऐकायला थोडं अवघड वाटतंय ना? पण त्याचा उद्देशच तो आहे. हे ऐकल्यावर असं वाटतं की यांच्याकडे काहीतरी खास आहे, काहीतरी प्रोप्रायटरी तंत्रज्ञान आहे जे दुसऱ्या कुणाकडे नाही. हे तांत्रिक नाव त्यांच्या उपायाला एक वेगळंच वजन आणि महत्त्व देतं.
आत्तापर्यंतची गोष्ट थोडी हवेत होती, बरोबर? पण ही स्लाइड तिला थेट जमिनीवर आणते. आम्ही तुमचा बिझनेस वाढवू हे एक पोकळ आश्वासन वाटू शकतं, पण एक्सपायर्ड बॅचची विक्री रोखू हे हे एक ठोस, मोजता येणारं वचन आहे. ही यादी बघून समोरच्याला कळतं की हे लोक फक्त गप्पा मारत नाहीत, तर त्यांना खऱ्याखुऱ्या गुंतागुंतीच्या समस्यांची जाण आहे आणि त्यावर त्यांच्याकडे उत्तरही आहेत.
ठीक आहे, मान्य केलं की त्यांच्याकडे एक विशेष उपाय आहे. पण खरा प्रश्न तर हा आहे की ते हे सगळं नेहमीच्या डोकेदुखीशिवाय कसं करतात? इथूनच हा पिच इतरांपेक्षा वेगळा ठरतो. आता ते आपल्याला पडद्यांमागचं खरं रहस्य सांगणार आहेत.
आणि हे आहेत त्यांचं रहस्य, T D L, Tally Definition Language. आता हे फक्त एक टेक्निकल नाव नाहीये, हा त्यांच्या दाव्यांचा भक्कम पुरावा आहे. म्हणजे बघा, आम्ही हे काम लवकर करतो असं नुसतं म्हणण्याऐवजी ते सांगत आहेत, आम्ही हे काम टी डी एलमुळे लवकर करू शकतो. हे तांत्रिक स्पष्टीकरण त्यांच्या वचनांना विश्वासार्हतेचं कवच देतं. एका चित्रात हजार शब्दांची ताकद असते असं म्हणतात ना, ही स्लाइड त्याचं परफेक्ट उदाहरण आहे. एका बाजूला आहे गोंधळ, खर्च आणि डोकेदुखी, म्हणजे पारंपरिक पद्धत, आणि दुसऱ्या बाजूला वेग, अचूकता आणि यश, म्हणजे त्यांची पद्धत. ही तुलना इतकी जबरदस्त आहे की त्यांना जास्त काही बोलायची गरजच पडत नाही. त्यांचा मुद्दा इथेच सिद्ध होतो.
आणि मग ते या संपूर्ण कथेचा सार एका वाक्यात मांडतात. काय? उच्च मूल्य, जलद समस्येचे निराकरण. हे झालं त्यांचं स्लोगन. लक्षात ठेवायला एकदम सोपं, पण तितकंच प्रभावी. आणि हेच त्यांच्या कंपनीची ओळख बनून जातं. हे एक असं वाक्य आहे जे मीटिंग संपल्यावरही डोक्यात फिरत राहतं.
आत्तापर्यंत सगळी चर्चा होती टेक्नॉलॉजीवर, प्रॉडक्टवर. पण आता या पिचचा शेवटचा आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाचा टप्पा येतो. इथे ते प्रोडक्ट विकणं थांबवतात आणि एक नातं जोडायला सुरुवात करतात. ही गोष्ट आहे एका पार्टनरशिपची.
पुन्हा एकदा शब्दांचा खेळ बघा. विन विन स्ट्रॅटेजी ही फक्त एक आकर्षक फ्रेज नाहीये, हे एक वचन आहे. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की जर तुमचा फायदा झाला नाही तर आमचाही फायदा होणार नाही. या एका वाक्याने संपूर्ण समीकरणच बदलून जातं. आता ते फक्त एक विक्रेता नाहीत, तर तुमच्या टीममधले एक खेळाडू आहे.
आणि हा आहे शेवटचा आणि सगळ्यात निर्णायक डाव. तुमचे कार्यात्मक यशच आमचा आवर्ती महसूल वाढवते. वाव! या एका वाक्यात त्यांनी स्वतःचं नशीब ग्राहकाच्या यशाशी कायमचं जोडून घेतलं आहे. आता त्यांच्यावर विश्वास ठेवण्याशिवाय पर्यायच उरत नाही, कारण त्यांचं यश तुमच्या यशावर अवलंबून आहे. यापेक्षा शक्तिशाली आश्वासन असूच शकत नाही.
आणि शेवटी ते विक्री थांबवतात आणि एक विचार सुरू करून जातात.
हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. सॉफ्टवेअरने व्यवसायानुसार जुळवून घ्यावं की व्यवसायाने सॉफ्टवेअरनुसार? या एकाच प्रश्नात त्यांच्या संपूर्ण कंपनीचं तत्वज्ञान सामावलेलं आहे. हा प्रश्नच त्यांचं व्हॅल्यू प्रॉपोजिशन बनतं आणि हाच प्रश्न त्यांच्या पिचला कायम लक्षात राहणारा बनवतो.